तर हा जो ब्लाऊज आहे हा तीस इंच चेस्टसाठीचा आहे. याचं फिटिंग आणि फिनिशिंग बघून घ्या. याच ब्लाऊजची आपल्याला आज ड्राफ्टिंग बघायची आहे. याचा आजच्या भागामध्ये आपण बॅक पार्टचं ड्राफ्टिंग बघणार आहोत आणि तेही अगदी डिटेलमध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सर्व डिटेल्स तुम्हाला यामध्ये पाहायला मिळतील. ओम साईराम मैत्रिणींनो, Jayshree fashion hub मध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आज आपण बघणार आहोत प्रिन्सेस कट ब्लाऊजचं ड्राफ्टिंग आणि तेही तीस इंच चेस्टसाठीचं. तर हे आहे कस्टमरचंच मेजरमेंट आहे. याच्या वाईज मी तुम्हाला आज कटिंग म्हणजे ड्राफ्टिंग दाखवणार आहे आणि त्यानंतर आपण आज आपण याचा फर्स्ट पार्ट बघणार आहोत, त्याच्यामध्ये बॅकचा भाग बघणार आहोत. जी उंची आहे हे मेजरमेंट आहे चौदा इंच, हे आपलं फ्रंटच्या उंचीचं आहे, हे लक्षात ठेवा. फ्रंटच्या उंचीपेक्षा बॅकमध्ये आपल्याला दोन इंचानी उंची कमी असते. तर इथे मात्र घेताना आपण सेम एवढंच घेणार आहोत कटिंगच्या वेळेला. त्यानंतर फ्रंट पार्ट बरोबर आपण ड्राफ्टिंग केल्यानंतर फ्रंट पार्टचं, त्यानंतर आपण याच्याबरोबर बॅक पार्ट बरोबर जुळवून घेणार आहोत. तर तोही आपण सगळ्यात शेवटी बघणार आहोत ते कशा पद्धतीने आपण उंची मॅनेज करतो ते. इथे आपल्या तर ही फ्रंट पार्टची चौदा इंच उंची घेतलेली आहे. बॅक पार्टची तुम्ही घेतली तरी चालू शकते, नाही घेतली तरी सुद्धा शक्यतो फ्रंट पार्टपेक्षा दोन इंचानी उंची बॅकची कमी येते. तर इथे आपण बॅक पार्टसाठी बारा इंच उंची तयार घेणार आहोत. ओके, तर हे आहे आपले मेजरमेंट. तर याच मेजरमेंट वाईज आपण इथे ड्राफ्टिंग करणार आहोत. याच्यासाठी पहिल्यांदा आपल्याला इथे वरच्या बाजूला एक लाईन ड्रॉ करून घेऊया. तर बघा इथे मी एक लाईन ही ड्रॉ करून घेते, जी आपली ही वरच्या बाजूची आपली एक लाईन स्ट्रेटमध्ये तयार होईल. ओके, त्याच्यानंतर आता आपल्या बघा इथे मागचा गळा आहे त्याची पट्टी खालची अडीच इंच तयार असायला हवी आहे आणि पुढचा गळा साडेसहा आहे. ओके, तर पाठीमागची पट्टी आहे ती अडीच इंच आहे, म्हणजे हा आपला गळा डीपमध्ये येणार आहे आणि शोल्डर जे आहे ते दोन इंच तयार घ्यायचं आहे. एक मिनिट बघूयात आपण शोल्डर किती तयार आहे. शोल्डर चौदा पॉईंट पंचवीस आहे तयार, आपल्याला अडीच इंच चालणार आहे आपल्या इथे. ओके, तर हे शोल्डर आहे हे अडीच इंच आपण तयार घेणार आहोत. तर हे आपलं ड्राफ्टिंग होईल या पद्धतीने. आणि याच्यामध्ये आता आपल्याला पूर्ण उंची किती झाली आपली पाठीमागची, तर पाठीमागची उंची आहे आपली बारा इंच, बरोबर तयार. तर त्याच्यामधून आपल्याला ही जी पट्टी आहे अडीच इंच, बरोबर, अडीच आपल्याला टू पॉईंट फाईव्ह मायनस करायचं आहे. तर याच्यातून किती आले, तर हे आपण कॅल्सीवर बघूया. तर पाठीमागची उंची बारा, त्यातून मायनस केले टू पॉईंट फाईव्ह, तर आलेला आहे आपला answer nine point five. Okay, तर हे आपलं नाईन पॉईंट फाईव्ह हा पाठीमागील गळा असणार आहे, गळा उंची. ओके, आता आपल्याला ही तीनही मेजरमेंट कोणती कोणती लागतात ज्यावेळेला आपल्याला शोल्डर मायनस चार्ट बघायचा असतो, तर त्याच्यासाठी पहिल्यांदा आपण तर बघा आपल्याला ही तीन मेजरमेंट हवी असतात, तर ही आपण तीनही लिहून घेतलेली आहेत. गळ्याचा शेप आपल्याला गोल हवा आहे, गळा खोली साडेनऊ जी आपण या पद्धतीने काढून घेतलेली आहे आणि तयार शोल्डर आहे टू पॉईंट फाईव्ह. तर हे तीन मेजरमेंट घेऊन आपल्याला हा शोल्डर मायनस चार्ट बघायचा आहे. तर हाच का बघायचा, कारण आपल्याला शोल्डर किती हवा आहे अडीच इंचांचं आणि हे तयार शोल्डर चार्ट इथे कोणता आहे दोन अडीच दोन सव्वा दोन अडीच आणि पावणे तीन इंच, बरोबर. तर हा शोल्डर चार्ट आपल्याला बघावा लागेल. तर याच्यामध्ये आता आपला गळ्याचा शेप कोणता आहे तर गोल गळा, बरोबर. त्यानंतर आपला पाठीमागचा गळा किती उंचीचा आहे साडेनऊ. तर इथे साडेनऊ कुठल्या याच्यामध्ये येत आहे नऊ ते दहा पॉईंट नऊ यामध्ये. तर इथून खाली आणि गोल गळ्याची आडवी लाईन इथे बघायचं आहे, हे दोन्ही एकत्र येत आहेत या ठिकाणी. इथे किती आलेलं आहे तर मायनस तीन. तर हे असणार आहे आपलं इथलं उत्तर. तर हा चार्ट बाजूला ठेवूया आणि इथे आपण मिळालेले शोल्डर मिळालेले शोल्डर इथे लिहून घ्यायचं आहे, जे आपल्याला असणार आहे मिळालेलं शोल्डर मायनस तीन इंच. ओके, यानंतर आपलं सूत्र आपल्याला घ्यायचं आहे आणि ते याच्यामध्ये या सर्व भरून घ्यायचं आहे. तर इथे आपण लिहून काय घेतलं, फुल शोल्डर हे आहे आपलं सूत्र. ओके, तर फुल शोल्डर वजा मिळालेले शोल्डर भागिले दोन. ओके, तर फुल शोल्डर किती आहे आपलं, तर फुल शोल्डर आहे आपलं चौदा पॉईंट पंचवीस. ओके, तर चौदा पॉईंट पंचवीस इथे आपण लिहून घेऊया, चौदा पॉईंट पंचवीस वजा तीन, हां हे तीन मिळालेलं शोल्डर आणि त्याला भागिले दोन करायचं आहे. तर हे आपण आता कॅल्सीवर करूया. ओके, तर चौदा पॉईंट पंचवीस चौदा पॉईंट पंचवीस वजा तीन, आन्सर आलेलं आहे आपलं अकरा पॉईंट पंचवीस. ओके, किती आलं अकरा पॉईंट पंचवीस, याला भागिले करायचं आहे दोन, भागिले दोन, तर उत्तर किती आलं आपलं पाच पॉईंट सहा. ओके, तर याचं उत्तर आलेलं आहे पाच पॉईंट सहा. तर हे असणार आहे आपलं शोल्डर. ओके, जेव्हा डीप गळा असतो त्यावेळेला आपल्याला शोल्डर या पद्धतीने कॅल्क्युलेशन करून काढायचं आहे. तर हा आपण बॅक पार्ट बघितला, फ्रंट पार्ट जेव्हा आपण ड्रॉ करू त्यावेळेला आपण फ्रंट पार्टचं कॅल्क्युलेशन बघूयात. तर आता बॅक पार्ट ड्रॉ करणार आहोत, तर याच पद्धतीने आपण हे मेजरमेंट कुठे घेणार आहोत तर ते तुम्हाला अगदी डिटेलमध्ये बघायचं आहे. तर चला त्याच्यासाठी आपण हे बाजूला घेऊयात आणि आता आपलं जे पण बॉडीवरती शोल्डर होतं त्याच्या अर्धा आपल्याला देऊन घ्यायचं आहे. तर चौदा point two five total shoulder आहे, त्याच्या अर्ध म्हणजे भागिले दोन करायचं त्याला, तर उत्तर आलेलं आहे सात पॉईंट एक. ओके, किंवा तुम्ही या पद्धतीनेही करू शकता, जो तुमचं शोल्डर जे आहे आता हे चौदा पॉईंट टू फाईव्ह इथं आलेलं आहे आपलं, बरोबर. तर याच्यावरती मी इथे टेपचा कोना ठेवला म्हणजे सुरुवातीचं टोक आणि त्यानंतर टेप बरोबर दुमडून या पद्धतीने इथे बघितलं तर आपल्याला आलेलं आहे सात पॉईंट एक. ओके, तर हे आपल्याला शोल्डर इथे देऊन घ्यायचं. मार्क करून घेऊया. सेवन पॉईंट वन आलेला आहे. तर हे बघा इथे वनचा सेवन पॉईंट वन इथे ठेवलं आणि या इथे आपण हे मार्क करून घेतलं. त्यानंतर इथून खाली आपल्याला एक इंच मार्क करायचं आहे. हे सर्वांसाठी कंपल्सरी असणार आहे एक इंच डाऊन येणं. ओके, त्यानंतर बंद बाजूकडून म्हणजे या बाजूकडून टू पॉईंट फाईव्ह हे सुद्धा सर्वांसाठी कंपल्सरी सेम असणार आहे. ओके, त्यानंतर आपल्याला या ज्या लाईन आहे म्हणजे हा पॉईंट आणि हा एक इंचाचा खाली आलेला पॉईंट हे आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर हे जोडून घेतल्यानंतर आता या लाईनवरती आपल्याला हे जे शोल्डरचं मेजरमेंट आपण काढलेलं आहे डीप नेक वाईज ते आपल्याला घ्यायचं आहे. ओके, तर हे किती आहे पाच पॉईंट सहा. तर ते कशा पद्धतीनं घ्यायचं आहे तर बघा टेप मी या पद्धतीनं धरते म्हणजे तुमच्या अगदी प्रॉपर लक्षात येईल. तर बघा पाच पॉईंट सहा, तर इकडून मी हा टेप पकडते. तर पाच पॉईंट सहा कुठं आलेलं आहे आपलं, तर हे आहे इथे मी बरोबर टेप धरला, हे पाच आणि हे पाच पॉईंट पाच आणि हे पाच पॉईंट सहा इथे आलेलं आहे आपलं. ओके, आणि हे इथून आता आपल्याला खाली मुंडाखोलीचं मार्किंग करायचं आहे. तर मुंडाखोलीच्या मार्किंगसाठी आपल्याला मी तुम्हाला या अगोदरही एक चार्ट दिलेला आहे, हा चार्ट बघा. या चार्ट वाईज आपल्याला घ्यायचा आहे. जेव्हा पाठीमागे आणि पुढे दोन्हीकडे डीप नेक असतो त्यावेळेला आपल्याला डीप नेकचा फॉर्म्युला वापरायचा आहे. आणि कोणताही एक गळा पॅक असेल किंवा पुढे आणि पाठीमागे दोन्ही गळे पॅक असतील म्हणजे पाचच्या वर असतील तर त्यावेळेला तुम्हाला बंद गळ्याचं मेजरमेंटचं सूत्र घ्यायचं आहे. तर इथे आता आपला बॅक आणि फ्रंट दोन्हीही डीप आहेत. तर आता आपण कोणतं घेणार आहोत, आपली चेस्ट किती आहे तीस इंच, तर त्याच्यासाठी आपण ही फर्स्ट लाईन बघणार आहोत. तर त्याच्यामध्येही आपण काय बघणार आहोत, डीप गळ्याचं मार्किंग. ओके, तर इथे आपल्याला डीप गळा चेस्ट आहे आपली तीस, तर छाती भागिले म्हणजे छाती तीस त्याला डिव्हाइड करायचं आहे सहाने. सहाने डिवाइड केल्यानंतर उत्तर येणार आहे पाच इंच आणि त्याच्यामध्ये प्लस करायचं आहे पॉईंट सेवन फाईव्ह किंवा वन इंच. तर हे कधी करायचं आहे हे जरा समजून घ्या तुम्ही. तर बघा जेव्हा बत्तीस तीस इंच चेस्ट आहे पण बऱ्यापैकी तब्येत आहे अशा वेळेला तुम्हाला एक इंच प्लस करायचं आहे. आणि जेव्हा तब्येत अशी बारीकच आहे तर अशा वेळेला तुम्हाला मार्किंगमध्ये कस्टमर वाईज पॉईंट सेवन किंवा वन इंच हे त्यात ॲड करायचं आहे. तर इथे आपण ड ॲड करणार आहोत पॉईंट सेवन फाय. ओके, तर plus point plus point two, तर आलेलं आहे आपलं फाय पॉईंट सेवन. ओके, तर इथून आपल्याला हे मार्किंग कुठून करायचं आहे, तर हे मार्किंग आपल्याला जिथे आपण एक इंच डाऊन आलेलो आहे तिथून आपल्याला हे मार्किंग करायचं आहे. तर इथून मी पाच पॉईंट सातवरती आता पाच पॉईंट पाच सहा आणि हे सात या पद्धतीने इथे मी मार्किंग केलं आणि इथे आपल्याला या एक आडवी लाईन आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आहे. तर या लाईनसाठी बघा या पद्धतीने तुम्ही ठेवू शकता. याबरोबर इकडे पट्टी सरळ ठेवायची आणि या बाजूला इथे जिथं आपला हा डॉट आलेला आहे तिथे पट्टी जुळली पाहिजे आणि त्यानंतर आपल्याला इकडच्या बाजूला लाईन देऊन घ्यायची आहे. ओके, तर इथं आपल्याला आता जे आपण अंतर इथे घेतलं हे पाच पॉईंट सहा बरोबर, तर तेच आपल्याला या चेस्ट लाईनवरती पण देऊन घ्यायचं आहे. तर हे बघा पाच पॉईंट सहा तेच आपल्याला इथे पाच पॉईंट सहा या लाईनवरती चेस्टच्या मार्क करून घ्यायचं आहे आणि ही लाईन आहे ही इथे आपल्याला सरळ जोडून घ्यायची आहे. ओके, यानंतर आता आपल्याला मुंडा घेराचं मार्किंग करायचं आहे. त्याच्यासाठी पहिल्यांदा आपल्याला चेस्टचं मार्किंग करावं लागेल. तर चेस्ट किती आहे तीस इंच बरोबर, आणि पाठीमागचा गळा अडीचच इंच तयार आहे म्हणजे पट्टी पाठीमागची, आणि पूर्ण आपला डीप गळा आहे. तर अशा वेळेला आपल्याला लुझिंगमध्ये लुझिंग म्हणून काहीही ॲड करायचं नाही आहे. जेव्हा तुमचा गळा पाठीमागचा डीप असेल म्हणजे बेचा छा तुमची पाठीमागची पट्टी फक्त दोन इंच अडीच इंच किंवा तीन इंच, दोन इंचच्या जर खाली तुमची पट्टी असेल म्हणजे साधारण एक इंच किंवा दीड इंचच असेल तर तुम्हाला जे पण छातीचं मेजरमेंट आहे त्याचा चौथा भाग करायचा आहे आणि त्यातून मायनस पॉईंट फाईव्ह करायचं आहे. हे तुम्ही तुमच्या वहीमध्ये नोट डाऊन करून ठेवायचं आहे. हे खूप इम्पॉर्टंट नोट्स आहेत या. आणि जर तुमची छाती पाठी छाती म्हणजे पाठीमागचा पट्टी ब्लाऊजची अडीच किंवा तीन इंच असेल तर अडीच तीन इंचच्या मध्ये असेल तर तुम्हाला छातीचं जे पण मेजरमेंट आहे त्याचा फक्त चौथा भाग घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये ना काही ॲड करायचं आहे ना काही मायनस करायचं आहे. ओके, हे तुम्ही सगळ्यांनी नोट डाऊन करून ठेवा वहीमध्ये जे मी तुम्हाला आत्ता सांगितल्या नोट्स. तर बघा या पद्धतीने आपली चेस्ट आहे तीस इंच. ओके, तर याचा डिव्हाइड करायचं आहे फोर, किती आन्सर येणार आहे आपलं सेवन पॉईंट फाईव्ह इंचेस. तर हे आपण या इकडून याच्यावरती देऊन घेणार आहोत सेवन पॉईंट फाईव्ह आणि त्याच्या बाहेर दीड इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. हे झालं इथलं मार्किंग. त्याबरोबर आता आपल्याला मुंडा खोलीसाठी जे आपण मार्किंग करतो ते करत असताना बघा या पद्धतीने टेप ठेवून घ्यायचा आहे. ओके, आणि इथे आपल्याला टेप दुमडून याचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आहे. ओके, हा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आणि कोण्यातून आपल्याला बघा चेस्ट जर तुमची चाळीसच्या वर असेल तर तुम्हाला कोण्यातून मार्किंग करायचं आहे एक इंचांवर, आणि जर तुमची चेस्ट चाळीसच्या आतमध्ये असेल तर तुम्हाला कोण्यातून पाऊण इंचांवर मार्क करायचं आहे. इथे आपलं चेस्टचं मार्किंग काय आहे तीस इंच, तर आपल्याला किती घ्यावं लागेल कोण्यातून पाऊण इंच म्हणजे पॉईंट सेवन इंचेस. तर हे मार्क केलं आणि यानंतर आपण या फ्रेंच कर्वचा वापर करून आपल्याला हा शेप आहे पाठीमागचा तो देऊन घ्यायचा आहे. तर हे तीनही पॉईंट यामध्ये आले पाहिजे. बघा अशा पद्धतीनं ही पट्टी आपण सेट करायची आहे. शक्यतो एकाच वेळेला हे सगळे पॉईंट येतील न येतील, तर पहिल्यांदा हे दोन पॉईंट आणि नंतर इकडचे पॉईंट या पद्धतीनं बघायचं आहे आपल्याला, हे देऊन घेता येत आहेत का. तर बघा हे या पद्धतीनं घ्यायचं. ओके, तर हे बॅक मुंड्याचा शेप आपण देऊन घेतला. यानंतर आता आपल्याला कमरेचं माप आणि उंचीचं मेजरमेंट देऊन घ्यायचं आहे. तर टोटल उंची आहे आपली बारा इंच, बरोबर. तर त्याच्यामध्ये एक इंच प्लस करून तेरा इंच आपल्याला तयार असायला घ्यायला हवी आहे आपल्याला उंची इथे. पण इथे फ्रंट भागाची उंची किती आहे आपली चौदा. तर इथे पण आपण मेजरमेंट घेताना चौदा प्लस एक इंच घेणार आहे. किती? चौदा प्लस एक इंच. तर इथून चौदा प्लस एक इंच घेतलं तर आपल्याला पंधरा इंच येणार आहे. तर वरून पंधरा इंचांवरती दोन ठिकाणी मार्क लावून घ्यायचे. बघा वरून इकडे एक आणि इथे पुढच्या बाजूला एक, की ज्यामुळे आपली लाईन आहे ही स्ट्रेटमध्ये येईल. नाहीतर मग लाईन कसं होतं की ही काही वेळेला खालीवर जाऊ शकते लाईन. तर यासाठी आपल्याला दोनही दोन ठिकाणी डॉट लावून घ्यायचे आणि मग लाईन ड्रॉ करायची आहे. तर हे इथंपर्यंत झालं. याच्यानंतर आता आपल्याला कंबर कंबर घेराचं मेजरमेंट घ्यायचं आहे. तर कंबर आहे सव्वीस, सव्वीस डिव्हायडेड बाय फोर करायचं आहे चार पार्टमध्ये. तर आलेला आहे आपला आन्सर सिक्स पॉईंट फाईव्ह. तर हे कुठं घ्यायचं आहे? कंबर घेरावरती सिक्स पॉईंट फाईव्ह इंचेस. तर इथे टेप सिक्स पॉईंट फाईव्हवरती ठेवला आणि इथे मार्क करून घेतलं. त्याच्या बाहेर आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर हे मार्कचे पॉईंट लावून घेतले आणि यानंतर आपल्याला या साईडच्या लाईन स्ट्रेटमध्ये ड्रॉ करून घ्यायच्या आहेत. तर बघा ही पट्टीसुद्धा एक्झॅक्टली दीड इंचांचीच आहे, ही बरोबर इथे यामध्ये बसते. ओके, तर आता हे आपलं बॅक पार्टचं मार्किंग इथंपर्यंत झालेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला शोल्डर किती तयार हवा आहे? अडीच इंच. हां, तर आपल्याला एक इंच प्लस करून घ्यायचं आहे. ओके, तर त्याच्या अगोदर बघा इथे आपण डीप नेक घेतोय. आपण डीप नेक असल्यामुळे आपल्याला इथे काय करावं लागणार आहे, हे जेवढा आपला इकडे स्लोप गेलेला आहे तेवढा आपल्याला अंतर इथं मायनस करून या बाजूला पण स्ट्रेट लाईन घ्यावी लागणार आहे. याच्यासाठी इथून इथंपर्यंत बघायचं किती आलेलं आहे, पाऊण इंच, पॉईंट सेवन इंचेस आहे. तर इथं पण पॉईंट सेवनवरती मार्क करून घ्यायचं आणि ही लाईन आहे ही आपल्याला इथे सरळ ही अशी ड्रॉ करून घ्यायची. हे का घेतलं आपण, तर आपला पाठीमागचा गळा डीप आहे आणि त्यामुळे इथे आपल्याला हे असं तिरकं मार्किंग चालणार नाही आहे. ओके, त्याच्यानंतर आता आपल्याला शोल्डर तयार किती हवा आहे, अडीच इंच. तर त्याच्यामध्ये एक इंच प्लस केलं, साडेतीन इंच आले. तुमचं जितकं पण तुम्हाला शोल्डर तयार लागणार आहे त्याच्यामध्ये एक इंच प्लस करून तुम्ही इथे मार्किंग घ्यायचं आहे. तर इथे आपण साडेतीनवरती मार्क केलं, साडेतीनवरती मार्क केल्यानंतर इथे आपल्याला टेप दुमडून शोल्डरचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आहे. हा सेंटर पॉईंट काढला. यानंतर आता तुम्हाला इथे पुढे बघा, इकडे तुम्हाला गळा रुंदी आहे ती तुम्हाला तुमची तुम्हाला आपल्या आपणच मिळालेली आहे. तर इथे किती मिळाली आपल्याला गळा रुंदी, दोन पॉईंट एक इंच. ओके, टू पॉईंट एक सूत. तर सेम आपल्याला इथे खालच्या बाजूला जेवढी गळ्याची उंची आहे ती पहिला टाकून घेऊयात. तर गळ्याची उंची आहे आपली साडेनऊ इंच, अर्धा इंच वरती शिलाईमध्ये जाईल, त्यामुळे आपण इथं साडेनऊ प्लस अर्धा दहावरती मार्क करू शकतो, किंवा खालच्या बाजूनी आपल्याला अडीच इंच तयार हवी आहे तर इथे साडेतीन इंच लागणार आहे, पण हे खालच्या बाजूला आपल्याला इथे अजून मायनस करायचं आहे, बरोबर. तर त्याच्यासाठी आपण पहिल्यांदा फ्रंट पार्ट ड्रॉ करूया आणि त्यानंतर मी तुम्हाला डिटेलमध्ये हे गळ्याचं मार्किंग आणि साईड पार्टचं फिटिंगचं मार्किंग हे प्रॉपर दाखवणार आहे. तर चला पहिल्यांदा आपण त्याच्यासाठी बॅक पार्ट फ्रंट पार्ट याचा करून घेऊया. तर हा आहे तीस इंच चेस्ट, वेस्ट आहे ट्वेंटी सिक्स, हाईट आहे फ्रंट साईडची हाईट असं तुम्ही लक्षात ठेवायचं आहे, ओके. तर ती आहे चौदा. त्यानंतर हे एवढं मार्किंग आपल्याला याच्यासाठी आपण घेतलेलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा हा पार्ट ड्रॉ करा. तुम्हाला याच्यामध्ये जर काही शंका असेल तर तुम्ही कमेंट करून विचारा. याच्यानंतरचा जो पार्ट आहे म्हणजे फ्रंट पार्ट आहे ड्रॉ करायचा तो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यामध्ये तुम्हाला जर काही शंका असेल तर त्यासाठी तुम्ही कॉमेंटमध्ये विचारू शकता. तर चला भेटूया अशाच युजफुल व्हिडिओमध्ये पुढच्या एका. तोपर्यंत ओम साईराम, काळजी घ्या स्वतःची.